नमस्कार मैत्रिणी, तर चला बघू आपण पुढची रेसिपी आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतंय तेही बघूया आपण.
तर मैत्रिणींनो, पांढरा घेवडा पांढरा घेवडा वाघऱ्या घेवडा तर कोणी वाघेरी घेवडा असंही म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये काळा घेवडा म्हणूनही मिळतो. तर आज आपण पांढरा घेवडा करणार आहे. तर चला, हा आहे पांढरा घेवडा, तर आपण तो उकडवून घेऊया आणि भाताबरोबर मी करणार आहे आज खायला. तुम्ही चपाती, भाकरी ह्याच्याबरोबरही खाऊ शकता. तर कुकरला लावणार आहे मी. साधारण पाव किलो पांढरा घेवडा आहे आणि त्याच्यात दीड ग्लास पाणी ओतून मी थोडंसं मीठ टाकून शिजवून घेते. आणि हे वाटण्यासाठी मिरची, लसूण, थोडंसं जिरं, सुकं खोबरं आणि अद्रक एवढंच वाटून घेतले, बाकी दुसरं काही वाटून घेतलेलं नाही. तर चला, हे झाले आपलं वाघेरी घेवडा, पांढरा घेवडा उकडवून झाला आहे. आता आपण पुढे त्याला फोडणीची तयारी करणार आहे. तर चला करूया फोडणी. मस्त शिजलेला आहे. फोडणीसाठी मी तेल घेतले. तेलामध्ये थोडीशी अगदी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चांगलं तडतडली पाहिजे मोहरी तेव्हाच जिरे टाका. त्याच्यानंतर हे आपलं वाटण मिरचीचं, आणि मिरचीचं वाटण अगदी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, करपलंही नाही पाहिजे आणि कच्चंही निघलं नाही पाहिजे. कच्चं जर निघालं तर त्यात कच्चं आल्याचा स्वाद लागतो, तो बरोबर चांगला वाटत नाही भाजीमध्ये. तर अगदी व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घ्या. चिकटत असेल तर खरडून काढून भाजून घ्या. तर मी टाकला आता थोडासा हिंग, ही आहे घरची धनेजिरे पावडर, हळद, तर तेही आपण थोडंसं भाजून घेऊया. मसाला अगदी व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर टाकू आपण हे उकडलेला पांढरा घेवडा. त्याच्यात मी अर्धा टोमॅटोही टाकला आहे शिजताना. तर हा अगदी बिना मसाल्याचा केलेला आहे मी. हा मसाले टाकूनही अगदी नॉनव्हेजसारखा बनवता येतो. आणि हा मसाला टाकला नाही म्हणून असं नाही की तो टेस्टी लागत नाही, खूप टेस्टी लागतो भातावर, भाकरी किंवा चपातीबरोबर. तर मी टाकले आता चवीप्रमाणे मीठ, कारण पहिलंही मीठ शिजवताना टाकलेलं आहे मी, लक्षात राहू द्या. आता आपल्याला फोडणी टाकल्यानंतर साधारण एक ते दीड मिनिट आपल्याला हा चांगला उकळवून घ्यायचा आहे मिडियम गॅसवर. तर चला घेऊया उकडून. आणि हा आता तयार आहे माझा पांढरा घेवडा किंवा वाघेरी घेवडा किंवा वाघऱ्या घेवडा. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.